बहीण भावांचं प्रेम म्हणजे तो तिला जाडी बोलणार, ती त्याला डुक्कर. दुसरा कोण बोलू दे, मग त्याची यांच्याशी टक्कर. यांची भांडणं म्हणजे रिमोट पासून आई वडिलांसाठी, नणंद भाऊजाईपासून प्रॉपर्टीसाठी. तो रात्री घरी आल्यावर तिला सांगणार, प्लीज दरवाजा उघड. तिला कुठे उशीर झाला की बाईक ड्रायव्हर म्हणून ह्याचीच निवड. या मुलासोबत नको बोलूपासून तुझ्या मैत्रिणीची ओळख करून दे. तिला वाटणार हा माझ्यावर का हक्क गाजवतो, मला पण माझ्या मनाप्रमाणे जगू दे. आता घरातला एकमेव हिरा, त्याला पण वाटणार ना आता कोणी पण नको चोरू दे. लग्न झालं की तिला सतत वाटणार भाऊ आई वडिलांना नीट बघत नाही. त्याला वाटणार ही का बोलते आता, माझ्या संसारात हिचं काय आता काम. तो भाऊ आहे, ती बहीण आहे, तो भाऊ आहे, ती बहीण आहे. नातेवाईक नका करू. मुलांचा आत्या मामा तर होईल, तुम्ही त्याला पाहुणा नका करू. धन्यवाद.